ती भाकरी करायची, मी भाज्या बनवायचो. माझ्याकडे सर मटण म्हणजे काळ्या मसाल्यातलं जे घरगुती की ज्याला ते काळा कलर बी नसणार आणि तो व्हाईट पण नसणार, अशा पद्धतीने आपण त्याला बनवतो. म्हणजे जे कांदा कापून कट करून आपण त्याला उन्हाळ्यामध्ये वाळू घालतो आणि त्याच्यानंतर तो सुकवलेला कांदा आपण चुलीवरती भाजून घेतो आणि त्याच्यानंतर खोबरं, खसखस, डाळवं ह्या याचा जास्त यूज होतो आपल्याकडं.
मित्रांनो नमस्कार. शहरी जीवन हे अतिशय धकाधकीचं असतं आणि या शहरी जीवनामध्ये प्रत्येकजण आठवड्यातून एक दिवस किमान एका ठिकाणी शांततेचं जीवन जगण्याचा त्याचा प्रयत्न असतो. छत्रपती संभाजीनगर शहरात जर तुम्ही राहत असाल तर या शहराच्याच बाजूला तुम्ही ग्रामीण पद्धतीच्या एक कल्चरचा अनुभव घेऊ शकता. मी सध्या हॉटेल गावठी पार्टी या ठिकाणी आलेलो आहे आणि विशेष म्हणजे हे जे हॉटेल आहे जवळपास एक एकरमध्ये आहे, त्यामुळे या भागामध्ये जे शहरी लोक येतात त्यांना या ठिकाणी ग्रामीण जीवनाचा अनुभव घेता येतो. आपण आता त्यांच्याशी चर्चा करू. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी Sai Jadhav, राहणार पाल. जेव्हा सुरुवात केली होती, आता मी गावाकडे राहायचो, गाईचं दूध काढणं, बकऱ्या सांभाळणं, सगळं टोटल गाई चाऱ्या समजा सगळं टोटल केलेलं आहेत आपण. पण मग आता इथं आलो, संभाजीनगरमध्ये आलो आणि त्याच्यानंतर मी काय केलं, बाबा आता मग आपल्याला काही हे नसतं तर मग आपण एका हॉटेल लाईनला घुसू. हॉटेल लाईनला घुसलो पण ते खरंच आहे, पण आता लोकांना काय पाहिजे, म्हणजे लोकं कसं ॲक्सेप्ट करतील आपल्याला, स्वतःला विचारलं तर मग एक म्हटलं यार आपण एक गावठी पार्टी आणि गावठी पार्टी हे हॉटेल मी सजवलं आणि त्या टाईप मी लुक दिलं, म्हणजे पूर्ण बांबूच्या स्ट्रक्चरमध्ये बनवलं. भारतीय बैठक मी त्या ठिकाणी आतमध्ये याच्यात दिलेली आहे झोपडीमध्ये, ते झोपडी पण आपण चांगल्या प्रकारे आपण तिथं सजवलं. पाठीमागं सेक्शनसुद्धा आपण पार्टी सेक्शनसुद्धा आपण गावठी पद्धतीने बनवलेले आहे. त्याच्यानंतर म्हणजे स्टेज वगैरे असतं ते स्टेजसुद्धा आपण त्या बांबूमध्येच बनवलेलं आहे. पण जेवणसुद्धा त्याच पद्धतीने देतो. माझ्याकडे सर मटण म्हणजे काळ्या मसाल्यातलं जे घरगुती काळा मसाला म्हण म्हणता येणार नाही त्याला, कारण काळा मसाला म्हणल्याच्यानंतर त्याला खूप अलग अलग प्रकारे ते ते ब्लॅक बनवतात लोकं, काळा बनवतात त्याला. पण आपलं प्युअर घरगुती की ज्याला ते काळा कलर बी नसणार आणि तो व्हाईट पण नसणार, अशा पद्धतीने आपण त्याला बनवतो. म्हणजे जे कांदा कापून कट करून आपण त्याला उन्हाळ्यामध्ये वाळू घालतो, वाळवतो, त्याला सुकवतो आणि त्याच्यानंतर तो सुकवलेला कांदा आपण चुलीवरती भाजून घेतो आणि त्याच्यानंतर खोबरं, खसखस, डाळवं ह्या याचा जास्त यूज होतो आपल्याकडं. माझी बायको आणि मी आमचं एक सहा महिन्याचंच बाळ होतं, पोरगं होतं शंभू, त्याचं आज नाव आपण शंभू ठेवलेलं आहे, शंभूराजे. ते सहा महिन्याचं होतं. सुरुवात सात सातला गेली, त्याचे एकोणीस अकरा त्याचा दोन हजार पंधरा त्याचा जन्म आहे आणि सात सात दोन हजार सोळाला आपण सुरुवात केली. तेव्हापासून आम्ही दोघं नवरा बायको हॉटेलला सुरुवात केली. ती भाकरी करायची, मी भाज्या बनवायचो. आमचे मा सहकारी म्हणजे आम्हाला ज्यांचं सा हे लागलं ते मोरे मामा टेबल बाहेर टेबल सांभाळायचे, एकटे सांभाळायचे. हां, तिथून आमची सुरुवात झालेली आहे.
मटण थाळी ही जी आहे ही तुम्हाला गावरान तुपात मिळते आणि या मटण थाळीची किंमत साधारण दोनशे ऐंशी रुपये आहे आणि चिकन थाळी जी आहे ती दोनशे तीस रुपयामध्ये आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही एकदा जर ती थाळी घेतली त्याच्यामध्ये तुम्हाला भाकरी, पोळ्या, रस्सा जो असतो तो अनलिमिटेड मिळतो. छत्रपती संभाजीनगरकडून तुम्ही जळगावकडे जाताना हर्सूल सावंगीच्या जवळपासच हे हॉटेल आहे आणि पर्यटक जे असतात अजिंठ्याकडे जाणारे त्यांना ही हॉटेल अतिशय फायदेशीर ठरणारी आहे. अतिशय सुंदर हॉटेल आहे, तुम्ही या ठिकाणी एकदा जरूर या. इथला जो पत्ता आणि जो मोबाईल नंबर आहे तो समोर दिलेला आहे. धन्यवाद.